नमस्कार, मी विजय पिसाळ. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज 13 मे 2024. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांनी जाहीर केल्याप्रमाणे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली फलटण या ठिकाणी आज हजारो शेतकऱ्यांनी इरिगेशन ऑफिससमोर फार मोठं आंदोलन केलं. कारण इरिगेशनच्या अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळं, त्याचप्रमाणे सध्याच्या सरकारमधील काही अदृश्य शक्तींच्या चुकीच्या धोरणामुळं फलटण, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यातील आवर्तन व्यवस्थित मिळालेलं नाही, ते विस्कळीत झालं आहे. प्रशासनानं पाळी अर्धवट असताना, आवर्तन पूर्ण झालेलं नसताना अचानक निरा उजवा कालवा बंद केला आणि शेतकऱ्यांची उभी पिकं जळत असताना त्याकडं कानाडोळा केला आणि त्या ठिकाणी कालवा दुरुस्तीचं त्यांनी ती कारण दिलं. प्रत्यक्षात हे आवर्तन सुरू होण्याच्या अगोदर कॅनॉल एक महिना बंद होता. त्या कालावधीमध्ये लिकेजची कामं, कॅनॉल दुरुस्तीची कामं करणं शक्य होतं, परंतु त्याकडं प्रशासनानं पूर्ण दुर्लक्ष केलं. निवडणुकीचा कालावधी होता म्हणून त्यांनी कॅनॉल त्यावेळेस चालू ठेवला आणि आता निवडणुका संपताच शेतकऱ्यांना खरी पाण्याची गरज असताना अचानक त्या ठिकाणी कॅनॉल बंद करण्याचं महापाप इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली माळशिरस असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल तर फलटण असेल, या तालुक्यातील हजारो शेतकरी एकत्र आले आणि प्रशासनाचा त्या ठिकाणी तीव्र निषेध केला, प्रशासनाला जाब विचारला. आणि या प्रसंगी सांगोल्यातून बाबासाहेब देशमुख असतील, पंढरपूरमधून दीपक पवार असतील किंवा संभाजी शिंदे असतील, माळशिरसमधून धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील असतील आणि त्याचप्रमाणे फलटणमधून रघुनाथराजे नाईक निंबाळकर, हे सगळे नेते मंडळी एकत्र आलेली होती. त्या ठिकाणी कोणतंही राजकारण न करता शेतकऱ्याला हक्काचं पाणी, प्रत्येक गावाला त्यांच्या पिण्याचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, ही ठाम भूमिका या सर्व मंडळींनी घेतली आणि त्या ठिकाणी फार मोठं आंदोलन उभं केलं.
कारण यावर्षी या सर्व तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, पर्जन्यमान फार कमी झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची जी उभी पिकं आहेत ती पिकं अगदी कमी आहेत. ती उभी पिकं, फळबागा पूर्णपणे जळत आहेत. पाण्यावाचून शेतकऱ्यांना फार मोठा संघर्ष करावा लागतो आहे पाण्यासाठी, ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती प्रशासनाला माहीत असूनसुद्धा पण काही लोकप्रतिनिधींचा त्यांच्यावर दबाव असावा अशी एक कुजबूज वेगवेगळ्या ठिकाणी होते. केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागं जनता ठामपणे उभा राहिल्याचा राग मनात ठेवून या लोकांनी कालवा दुरुस्तीच्या नावाखाली पाण्याचं आवर्तन चालू असताना अचानक बंद केलं असा शेतकऱ्यामध्ये एक आरोप होताना त्या ठिकाणी दिसत होता. आणि अशा पद्धतीनं पाण्याचं राजकारण सरकारमधील काही घटक करत असून त्यासाठी जनतेला वेठीस धरलं जातं आहे, हे दुर्दैवी आहे. अशा पद्धतीची कुजबूज शेतकऱ्यामध्ये चालू होती. कारण या सगळ्या धरणामध्ये जवळजवळ 4 ते 5 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. 1.5 TMC पाणीसाठा पिण्यासाठी जरी राखीव ठेवला तरीसुद्धा शेतीसाठी 1.5 ते 2 TMC पाणी उपलब्ध होत असताना विनाकारण लिकेजच्या नावाखाली कालवा सुरू असताना त्या ठिकाणी पाण्याचं आवर्तन त्यांनी बंद केलं आणि शेतकऱ्यांची उभी पिकं जाळण्याचं महापाप या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी केलं असा आरोप सर्व नेते मंडळींनी केला आणि प्रशासनाला कडक इशारा दिलेला आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, अन्यथा तुम्हाला फार मोठ्या परिणामांना सामोरं जावं लागेल. आणि त्याचप्रमाणे पाण्याच्या बाबतीत कोणाचंही तुम्ही ऐकून माळशिरस असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल किंवा फलटण असेल या तालुक्यावर तुम्ही अन्याय करू नका अशी कडक भूमिका सर्व नेते मंडळींनी घेतली आणि प्रशासनाला एक इशारा दिला. तर या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा सगळे शेतकरी एक संघ एकजुटीनं या पाणी प्रश्नावर संघर्ष करतील अशी ठाम भूमिका आजच्या या महामोर्चामध्ये घेण्यात आली आणि प्रशासनाला निवेदन देऊन आजचं आंदोलन थांबवण्यात आलं.